नमस्कार मंडळी, मी सुवर्णा, Suvarnache jag या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचे खूप खूप स्वागत करत आहे. आणि आजची रेसिपी दिसते ना एकदम मस्त. तर बघा, आज बनवतोय आपण dhokla, तोही चण्याच्या डाळीचा किंवा चण्याच्या पिठाचा, तांदळाचा वापर न करता बनवतोय. तर बघा, दिसतो ना एकदम यम्मी आणि खरंच चवीला खूप मस्त लागतो. तर नक्की तुम्ही ट्राय करून बघा. आणि चला रेसिपीला आपण आता सुरुवात करूया. तर बघा, सुरुवातीला मी काय केले ना, मुगाची एक वाटी डाळ आणि अर्धा वाटी उडदची डाळ दोघांना काय केलेलं आहे, भिजत ठेवलं होतं स्वच्छ धुवून दोन तीन तास. तर आता बघा, याला आपण काय करूया, वाटून घेऊयात. तर मुगाची डाळ आणि उडदाची डाळ व्यवस्थित भिजलेली आहे. तर यांना मी मिक्सरच्या जारमध्ये काढून घेते. हे बघा अशा प्रकारे. आणि आपल्याला काय करायचं आहे, याला थोडं वाटून घ्यायचं आहे. वाटल्यास आपल्याला थोडं थोडं पाणी घालायचं आहे. हे बघा, अशा प्रकारे आपण आता डाळ व्यवस्थित वाटून घेतलेली आहे. तर आता आपण याला काय करूया, एका बाउलमध्ये काढून घेऊयात. हे बघा, अशा प्रकारे आपल्याला एकदम स्मूथ वाटून घ्यायची आहे. एकदम सोपी रेसिपी आहे आणि मुख्य म्हणजे आपण यामध्ये व्हेजिटेबलसुद्धा वापर करत आहोत, तर त्यामुळे ही एकदम हेल्दीसुद्धा आहे. तर बघा, आता डाळ व्यवस्थित वाटून झालेली आहे. तर या स्टेजला काय करायचं आता आपल्याला यामध्ये भाज्या मिक्स करायच्या आहेत. तर मग मी गाजर घेतलेलं आहे असं बारीक कापून. त्यानंतर आता आपण यामध्ये घालणार आहोत बारीक चिरलेली शिमला मिरची. व्हेजिटेबल तुम्ही तुमच्या आवडीनुसार यामध्ये घालू शकता. तर हे बघा, आता मी व्यवस्थित यांना सगळ्यांना मिक्स करून घेते. एकदम सोपी रेसिपी आहे आणि आपण ही डाळ पहिलाच दोन तीन तास भिजवलेली होती, त्यामुळे आपण जर यामध्ये इनो किंवा सोडा नाही घातला तरी dhokla व्यवस्थित स्पंजी बनेल. पण मी अर्धा चमचा बेकिंग सोडा घालत आहे. त्यानंतर अर्धा चमचा किंवा चवीनुसार मीठ घालत आहे आणि त्यानंतर फक्त एक चमचा आपल्याला साखर यामध्ये मिक्स करायची आहे. म्हणजे काय होईल की ढोकळ्याची आंबट गोड अशी मस्त मिक्स चव येईल. तर हे बघा, अशा प्रकारे आता सर्व घालून मी मिक्स केलेलं आहे. तर यामध्ये मी घालतीये थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही हिरवी मिरचीसुद्धा वापरू शकता. हे बघा, आता अशा प्रकारे आपलं बॅटर एकदम रेडी झालेलं आहे. तर आता या स्टेजवरती काय करायचं आहे, आपल्याला एक प्लेटला व्यवस्थित ग्रीस करून घ्यायचे तेलाने. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही बटर पेपरसुद्धा घालू शकता डायरेक्ट, किंवा टीनमध्ये सुद्धा बनवू शकता dhokla. तर बघा, मी प्लेटला असं व्यवस्थित तेल लावून घेते जेणेकरून dhokla एकदम मस्त निघेल. हे बघा, अशा प्रकारे.
पूर्ण सगळ्या कडांनी व्यवस्थित तेल लावून घ्यायचं आहे, म्हणजे काय होईल की dhokla चिकप चिपकणार नाही. आता बघा बॅटर यामध्ये मी घालून घेते सर्व. हे बघा, असंच बॅटर ठेवायचं आहे, ना जास्त घट्ट करायचं आहे ना तर जास्त पातळ करायचं आहे. आता याला व्यवस्थित आपण काय करूया, टॅप करून घेऊयात, म्हणजे काय होईल की बॅटर व्यवस्थित सगळीकडून पसरलं जाईल. तर हे बघा अशा प्रकारे. आणि काय करायचं, याला आपल्याला स्टीम करून घ्यायचं आहे. तर मी थोडीशी वरती लाल तिखट घालत आहे हलकंसं, फक्त आपल्याला लुकसाठी घालायचं आहे बस. आता आपण याला काय करूया, वाफवायला ठेवूया. तर त्यासाठी टोपात मी पाणी ठेवलेलं आहे, त्यावरती ही प्लेट ठेवून देते आणि यावरती काय करायचं आपल्याला झाकण ठेवून घ्यायचं आहे. तर यावरती मी झाकण ठेवते आणि याला काय करायचं आहे, कमसे कम आपल्याला वीस ते पंचवीस मिनटं मीडियम फ्लेमवरती स्टीम करून घ्यायचं आहे. तर वीस ते पंचवीस मिनटं झालेले आहेत. तर हे बघा आता dhokla आपला बघूया आपण शिजलाय की नाही. तर हे बघा टूथपिक एकदम क्लीन निघत आहे, म्हणजे dhokla व्यवस्थित परफेक्टली शिजलेला आहे. तर आता आपण गॅस बंद करूयात आणि याला काढून घेऊयात. काढून घ्यायचं आहे आणि याला पूर्णपणे काय करायचं आहे, थंड होऊन द्यायचं आहे. हे बघा एकदम मस्त असा dhokla आपला तयार झालेला आहे. त्याला आपण पूर्ण थंड करून घेतलेला आहे. आता आपण याला कट करूया. तर पहिला मी याचे साईडचे एजेस लूज करून घेत आहे. हे बघा अशा प्रकारे सुरीने आपल्याला काय करायचं, एजेस लूज करून घ्यायचे आहेत आणि मग आपल्याला हव्या त्या शेपमध्ये dhokla कट करून घ्यायचा आहे. हे बघा अशा प्रकारे मी याला कट करून घेते. तुम्हाला हवं असेल तसं तुम्ही लहान मोठं कसाही आकारात कापू शकता. आणि सगळ्यात मुख्य म्हणजे काय आहे की आपण यामध्ये तांदळाचा वगैरे वापर केलेला नाही आहे, तरीसुद्धा dhokla एकदम स्पंजी, सॉफ्ट आणि चविष्ट होतो. हे बघा मी एक पीस तुम्हाला काढून दाखवते. दिसतोय ना एकदम मस्त आणि कोणी म्हणणार सुद्धा नाही की आपण याला चण्याच्या डाळीपासून बनवलेलं नाही आहे. तर एकदम मस्त जाळीसुद्धा आलेली आहे यावरती. तर हे बघा किती स्पंजी झालेला आहे आणि व्हेजिटेबल असल्यामुळे तो दिसायला सुद्धा मस्त दिसत आहे. हे बघा एकदम मस्त दिसत आहे. तर तुम्ही असाच खाऊ शकता चटणीबरोबर वगैरे. तर पण मी याला एक तडका देते, जसं आपण बेसनचा किंवा तांदळाचा dhokla बनवतो ना, तर त्याचा सारखा याला लुक येईल आणि चवसुद्धा. म्हणून मी कढईमध्ये तेल तापायला ठेवले, त्यामध्ये घातलं आहे राई, त्यानंतर जिरा घातलेला आहे आणि याला सर्वाला व्यवस्थित आपल्याला काय करायचं, गरम होऊन द्यायचं आहे. त्यानंतर आता यामध्ये मी घालते कढीपत्ता.
हे बघा अशा प्रकारे. आता आपण यामध्ये घालणार आहोत हिरवी मिरची आणि आता आपल्याला काय करायचं आहे, यामध्ये घालायचं आहे कोथिंबीर आणि सर्व व्यवस्थित परतून घ्यायचं आहे. एकदम सोपी रेसिपी आहे, कुणीही बनवू शकतं, सहज सोपी. आता यामध्ये बघा मी ग्लासभर पाणी घातलेलं आहे. आता यामध्ये आपण घालूया चवीपुरतं मीठ आणि त्यानंतर घालायची थोडीशी अर्धा चमचा किंवा एक चमचा साखर आणि सगळ्यांना व्यवस्थित उकळून घ्यायचं आहे. चांगला बॉईल क घेऊ येऊन द्यायचा आहे. जेव्हा बॉईल मस्त येईल ना तर काय होईल की मीठ आणि साखर व्यवस्थित यामध्ये विरघळेल, तर याला गोड पण चव येईल आणि तिखट पण चव येईल. तर बघा मिश्रण आपलं रेडी झालेलं आहे. यावरती घालून घेऊयात. एकदम मस्त यम्मीसा dhokla आपला तयार झालेला आहे. हे बघा दिसतोय ना एकदम मस्त. जर तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडत असतील तर प्लीज लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा माझ्या चॅनलला अशाच सोपी रेसिपी बघण्यासाठी. आणि वेळात वेळ काढून व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे मनापासून खूप खूप धन्यवाद.